नमस्कार. स्वतःच्या विकासासाठी कटिबद्ध असलेल्या मित्रमैत्रिणींनो, मी प्रतीक आपलं BookVision या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करतो. दोस्तांनो, आज आपण Think Like a Monk या Jay Shetty यांच्या पुस्तकाचा मराठी सारांश ऐकणार आहोत. Jay Shetty हा एक तरुण मुलगा लंडनमधून, ज्याचं आयुष्य नेहमीप्रमाणेच सुरू होतं. शिक्षण, करिअर, मित्र, पार्टी. पण एका योगींच्या व्याख्यानानं त्याचं अख्खं आयुष्य बदललं. मग त्याने 3 वर्ष भारतात आश्रमात घालवली आणि तेथून त्याचा जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलला. हा सारांश म्हणजे जय शेट्टींच्या अनुभवांचा, ध्यान पद्धतींचा, मानसिक स्वच्छतेचा आणि सेवा आधारित जीवनशैलीचा प्रवास आहे. या पुस्तकातला पहिला आणि अत्यंत महत्त्वाचा पार्ट म्हणजे आयडेंटिटी. मी कोण आहे? आपण समाज, कुटुंब, सोशल मीडियाच्या अपेक्षानुसार स्वतःसाठी अनेक मुखवटे घालतो. पण जय सांगतो, we are the not who people think we are. We are not even who we think we are. We are who we are when no one is watching. क्या बात आहे. जेव्हा तुम्हाला कोणी बघत नसतं आणि तेव्हा तुम्ही मनापासून जे काही करत असताना ते तुम्ही असता. आणि म्हणूनच आपण कोण आहोत हे बाह्य गोष्टी ठरवत नाहीत आणि आपल्या ओळखीचा शोध घेणं म्हणजेच तर आध्यात्मिक सुरुवात आहे. आणि म्हणूनच तुम्ही सध्या जी भूमिका वटवत आहात ती खरी आहे की समाजासाठी घातलेली एक भूमिका आहे, याचा विचार नक्की करायला पाहिजे. कारण आपल्या प्रगतीची सुरुवात, आपल्या ट्रान्सफॉर्मेशनची सुरुवात ह्या एका विचारापासूनच होते की मी नेमका कोण आहे. दोस्तांनो, दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे निगेटिव्हिटी, नकारात्मकतेचा सामना. एका साधूने एक कथा सांगितली होती. आपल्या आतमध्ये ना 2 लांडगे असतात, एक राग, मत्सर, भीतीचा आणि दुसरा प्रेम, शांतता, विश्वासाचा. कोणता लांडगा जिंकतो माहिती आहे तुम्हाला? ज्याला तुम्ही खायला घालता. म्हणजे काय, तुम्ही ज्या लांडग्याला किंवा ज्या मनाला जास्त कुरवाळता ना त्याप्रमाणेच तुम्ही बनता किंवा तो लांडगा जिंकतो. जय हे स्पष्ट करतो की निगेटिव्ह थॉट्स हे तुमच्या आयुष्याचे केंद्र बनू देऊ नका आणि म्हणूनच यासाठी नकारात्मकतेचं मूळ शोधा. आणि अनेकदा नकारात्मकतेचं मूळ हे भीती असतं आणि त्यावर उपाय म्हणजे ध्यान, श्वास आणि सकारात्मक व्यवहार हे या नकारात्मकतेवरती उपाय आहेत. मित्रांनो, नेहमी लक्षात ठेवा, राग, मत्सर, कंपॅरिझन तुमचं आयुष्य धीम्या विषासारखं कुरतडत जातं आणि म्हणूनच त्याचं निरीक्षण करा, दडपू नका. सध्या तुमचं मन कोणता नकारात्मक विचार वारंवार करतोय आणि त्याचं मूळ काय आहे या गोष्टीबाबत सेल्फ रिफ्लेक्शन करा, लिहून काढा. तिसरा भाग आहे फिअर, भीतीवर मात. जे एका मुलाची गोष्ट सांगतो जो स्टेजवर बोलण्याच्या भीतीने संधी गमावत असे, पण हळूहळू त्याने ध्यान, अनुभव आणि साध्या बोलण्याच्या सरावाने टेड टॉक दिला. जय सांगतो, fear doesn't go away, You have to just learn to dance with it. मित्रांनो, भीती कधी पळून जात नसते. आपल्याला तिला फेस करून तिच्या सोबत काम करता आलं पाहिजे. यावर उपाय काय? आपल्या भीतीला एक नाव द्या, तिच्याशी संवाद साधा, बोला तिच्याशी आणि वारंवार कृतीमधून तिला कमी करा. तुम्ही लक्षात ठेवा, भीती म्हणजे तुमच्या वाढीच्या मर्यादेचा इशारा असतो आणि भीतीचं उत्तर कृती. जेवढी तुम्ही कृती करत जाल, जितकी तुम्ही प्रॅक्टिस करत जाल, सराव करत जाल, तेवढी भीती हळूहळू कमी होत जाते. मग आजच आपल्याला ठरवायला पाहिजे की तुम्ही कोणत्या गोष्टी नेमक्या टाळता, त्या का टाळता आणि ती गोष्ट शिकण्यासाठी, पुढे नेण्यासाठी तुम्ही काय पाऊल आज उचलू शकता, हे फार महत्त्वाचं. तर मित्रांनो, तुमच्या आयुष्यातील देखील भीती ओळखा आणि तिच्यावरती काम करायला सुरुवात करा, क्योंकि डर के आगे जीत है. मित्रांनो, या पुस्तकातला चौथा महत्त्वाचा भाग म्हणजे इंटेन्शन, हेतूचा जोर. एक कथा आहे, त्यामध्ये तीन कामगार असतात. ते कामगार एक बांधकाम करत असतात. तर एक माणूस बाजूने चाललेला असतो, तो एकाला विचारतो, तू काय करतोयस? तर एक कामगार म्हणतो, मी वीट रचतोय. दुसरा म्हणतो, मी भिंत उभी करतोय. आणि तिसरा म्हणतो, मी मंदिर उभं करतोय. मित्रांनो, हाच फरक असतो आपल्या हेतूंमध्ये. अगदी प्रत्येकाचं काम, मग ते काम लहान असो किंवा मोठं असो, तो शास्त्रज्ञ असू दे किंवा शिक्षक असू दे, एक उद्देश घेऊन केल्यास ते काम पवित्र होतं. हेतू असलेलं काम आपल्याला ऊर्जा, आनंद आणि सातत्य देतं. हेतू नसेल ना तर यश मिळूनही आपल्याला रिकामं रिकामं वाटत राहतं. मग आज आपल्याला हाही एक विचार करायला हवा की तुम्ही सध्या जे काही काम करताय त्या कामाचा हेतू काय आहे? तो तुमच्या आत्म्याशी जुळतोय का? तुम्हाला जे मुळातून करण्याची इच्छा आहे, आवड आहे, त्याच्याबरोबर त्याचं साधर्म्य आहे का? मित्रांनो, हा विचार नक्की करा आणि तुमच्या डायरीमध्ये लिहून काढा. भाग पाचवा आहे रुटीन आणि डिसिप्लिन. शिस्त म्हणजे स्वातंत्र्य. आश्रमात जयला रोज 4 वाजता उठावं लागायचं. मग ध्यान, स्वच्छता, सेवा ही शिस्त त्याच्या मनाचं प्रशिक्षण होती. तो सांगतो, the way you start your day shapes your mindset for the rest of the day. म्हणूनच मित्रांनो, चांगल्या सवयी आपण वेगवेगळ्या पुस्तकामधून सुद्धा समजून घेतल्या आहेत, पण आता ते प्रत्यक्ष कृतीत आणण्याची वेळ आहे. काय आहेत तर सकाळी ध्यान करणं, वाचन करणं, सकाळी फोन न पाहणं आणि सकाळी कृतज्ञतेचं लेखन करणं. मित्रांनो, नेहमी लक्षात ठेवा की शिस्त म्हणजे बंधनं नव्हेत, तर ती मुक्ततेची गुरुकिल्ली आहे. जास्त सवयी, कमी निर्णय म्हणजे शांत मन. आता आपल्याला हा विचार करायचा आहे की आपल्या दिवसाची सुरुवात कशी असते आणि ती सुरुवात तुमच्या आयुष्यात शांती आणते की गोंधळ. मित्रांनो, एक गोष्ट मला विशेष करून इथे नमूद करायची आहे. या पुस्तकांमध्ये ना खूप छान छान गोष्टी असतात आणि ह्या गोष्टी आपल्यामध्ये ट्रान्सफॉर्मेशन घडवण्याची ताकद ठेवतात. फक्त मुद्दा इतकाच आहे की या गोष्टी आपण आपल्या आयुष्यामध्ये अवलंबतो का, प्रॅक्टिकलमध्ये आणतो का? जर ते आणलात तर नक्कीच तुम्हाला या गोष्टींचा खूप फायदा होऊ शकतो. या पुस्तकातला सहावा महत्त्वाचा भाग आहे ग्रॅटिट्यूड, कृतज्ञतेचं सामर्थ्य.
Jay Shetty भारतातल्या आश्रमात असताना एका वृद्ध भिकाऱ्याला रोज मंदिराबाहेर हसतमुख पाहायचा. एक दिवस त्याने त्याला विचारलं, तुमच्याकडे काहीच नाही तरी तुम्ही इतके आनंदी का आहात? तो म्हणाला, कारण मी रोज सकाळी डोळे उघडतो तो दिवस माझ्यासाठी एक नवीन पर्वणी असतो. Gratitude is the antidote of anxiety, envy and dissatisfaction. मित्रांनो, जेवढं आपण धन्यवाद म्हणतो तेवढं आपलं मन शांत होतं. यासाठी आपण रोज एक सराव करू शकतो. रोज रात्री 3 गोष्टी लिहा ज्याबद्दल तुम्ही कृतज्ञ आहात. कृतज्ञता म्हणजे वर्तमानात जगण्याचा सराव. आभार मानणं म्हणजे माझ्याकडे जे काही आहे ना त्याचं स्मरण, आणि त्यामुळे जे नाही आहे त्याची चिंता कमी होते. मित्रांनो, कृतज्ञता ही मनशांतीकडे नेणारी सोपी वाट आहे. आज याच्यामधून आपण शिकून काय करू शकतो, तर आजच्या दिवशी अशा कोणत्या 3 गोष्टी आहेत ज्याबद्दल तुम्ही मनापासून कृतज्ञ आहात, त्या तुमच्या डायरीमध्ये नक्की लिहा. भाग 7, रिलेशनशिप्स, नात्यांमधली मजबूत. जे एक कथा सांगतो. एक गुरु आपल्या शिष्याचं म्हणणं पूर्णपणे शांतपणे ऐकतो. शिष्य गोंधळलेला आणि त्रासलेला असतो. ऐकल्यानंतर गुरु एकच म्हणतो, मी तुझं मन ऐकलं, आता ते मन शांत आहे. We often listen to respond, not to understand. मित्रांनो, नात्यामध्ये संवादापेक्षा समज जास्त महत्त्वाची आहे. नातं छान बनवायचं असेल ना तर याने त्रिसूत्री दिलेली आहे. यापैकी पहिलं म्हणजे कम्युनिकेशन, स्पष्ट संवाद. उगाच विषय गोल गोल फिरवण्यापेक्षा जे काही वाटतंय ते स्पष्टपणे सांगितलं ना तर समोरच्याला व्यवस्थित कळतं. ते नंतर कॉम्पॅटेबिलिटी, मूल्यमापनाची जुळवाजुळव. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कमिटमेंट. आजकाल कमिटमेंटच कमी होत चालली आहे असं आपल्याला निदर्शनास येतं. परंतु तुमचं नातं तुम्हाला अधिक सखोल आणि सुदृढ बनवायचं असेल ना तर नात्यात राहण्याची तयारी हवी. दरवेळेलाच प्रत्येक नात्यामध्ये आपल्याला हवं तसंच घडतं असं नाही, पण कधी थोडंफार ॲडजस्ट करून नातं जास्तीत जास्त कसं टिकेल हे जास्त महत्त्वाचं. कारण मित्रांनो, तोडणं खूप सोपं आहे, परंतु जोडायला खूप वेळ जातो आणि जोडलेलं टिकवायला त्याहून जास्त एफर्ट्स लागतात. म्हणूनच नातं टिकवायचं असेल ना तर अहंकार टाकून संवाद वाढवा. प्रेमाची व्याख्या काय आहे तर देणं, एकमेकाला समजणं आणि एकमेकाला आहे तसं स्वीकारणं. तर आज तुमच्यासाठी होमवर्क काय माहिती आहे का, की तुमच्या जवळच्या नात्यांमध्ये समज वाढवण्यासाठी तुम्ही काय करू शकता. एक डायरी तुम्ही जी घेतली आहे तिच्यामध्ये ह्या प्रश्नाचं उत्तर देखील नक्की लिहा.
भाग 8वा, सर्व्हिस. सेवा हीच समाधानी जीवनाची गुरुकिल्ली आहे. जय एका साधूची गोष्ट सांगतो. तो दररोज त्याच्या गाईचं पहिलं दूध गरिबांना देत असे. कोणीतरी त्याला विचारलं, तुम्ही ज्यावेळेला असं पहिलं दूध गरिबांना देता तेव्हा तुमचं स्वतःचं असं काहीच राहत नाही. तो म्हणाला, माझं समाधान त्यांच्या हसण्यात आहे, त्यांच्या आनंदात आहे. या पुस्तकामधून आपल्याला असं शिकायला मिळतं की सेवा म्हणजे केवळ मदत नव्हे, ती तुमच्या आत्म्याचं अन्न आहे. Plant trees under whose shade you do not plan to sit. वा, आपण दरवेळेला प्रत्येक गोष्ट करून याचा मला उपयोग काय, तीच गोष्ट आपण करण्याचा प्रयत्न करतो. पण कधीतरी कोणत्याही स्वार्थाशिवाय मी केलेल्या आजच्या या गोष्टीचं कोणाला तरी दुसऱ्यालाच उपयोग होईल अशा माणसासाठी काम करा, कारण ती तुमचा आत्मा, तुमचं मन अधिक संपन्न बनवतं. सेवा कशी करावी? तर तुम्हाला वेळ, तुमचं कौशल्य किंवा तुमच्याकडे असलेलं संसाधन किंवा रिसोर्सेस जे शक्य आहे ते द्या. निष्काम भाव ठेवा, म्हणजेच कोणतीही अपेक्षा करू नका. असं म्हणायचं आहे आपल्याकडे की दान करताना या कानाचं त्या कानाला कळू नये, म्हणजेच कोणताही सापेक्ष भाव न ठेवता निष्कामपणे दान करा, सेवा करा. सेवा केल्यामुळे तुमचं आयुष्य अधिक अर्थपूर्ण बनतं. सेवा म्हणजे बाह्यकृतीसह अंतर्गत शुद्धता. तुमच्या डायरीमध्ये आज हेही लिहा की तुम्ही आज कोणाला मदत करू शकता ज्याकडून तुम्हाला काहीच मिळणार नाही. भाग 9वा, डिटॅचमेंट, अनासक्ती म्हणजेच सुटका. जय आश्रमात असताना त्याचं एका माळेवरती खूप प्रेम होतं. एक दिवस ती माळ तुटली, त्याला खूप वाईट वाटलं. पण मग त्याच्या गुरुंनी त्याला सांगितलं, माळ ही फक्त एक साधन होती, ती साध्य नव्हती. कसं आहे ना की आपलं मन अनेक गोष्टींना चिकटून राहतं, मग त्या वस्तू असतात, नाती, तर कधी आपलं स्टेटस. पण त्या गोष्टी आपल्याला बांधून ठेवतात आणि वेदना देतात. अनासक्ती म्हणजे काय? तर नात्यांना किंवा गोष्टींना नाकारणं नव्हे, पण त्यांच्यावरती आपली शांतता, मनशांतता अवलंबून न ठेवणं म्हणजे अनासक्ती. बाहेरच्या गोष्टींवर आपलं नियंत्रण नाही, परंतु आपल्या प्रतिक्रियांवर आपलं नियंत्रण आहे. जे तुटलं गेलं, जे गेलं, जे थांबलं, त्याला शांतपणे स्वीकारणं म्हणजे अनासक्ती. आता मित्रांनो विचार करा, सध्या तुमच्या मनाशी कोणती गोष्ट चिकटून बसली आहे आणि ती सुटल्यावर काय होईल? मित्रांनो, हे जे सगळे प्रश्न आहेत, हा जो सगळा होमवर्क आहे ना, हा आपल्याला हळूहळू बऱ्याच गुंत्यातून मोकळा करतोय, आपल्याला अनेक अडचणींमधून मार्ग दाखवतोय. फक्त प्रामाणिकपणे आपण या प्रश्नांची उत्तरं लिहिली पाहिजे. 10वा मुद्दा आहे माइंडफुलनेस, एकाग्र आणि सजग जीवन. चालणं म्हणजेच ध्यान. जय सांगतो, आश्रमामध्ये वॉकिंग मेडिटेशन होतं. प्रत्येक पावलात सजगता, मग चालणं, श्वास घेणं आणि फक्त त्या मोमेंटमध्ये असणं. जगातली साधी गोष्टही जरी पूर्ण एकाग्रतेने केली ना तरी ती ध्यान होऊ शकते. वा.
किती सुंदर हा विचार आहे ना. Awareness is like the sun. When it shines on things, it begins to grow. Mindfulness म्हणजे वर्तमानात पूर्णपणे उपस्थित असणं. आणि म्हणूनच मित्रांनो, तुमची प्रत्येक गोष्ट सजगतेने करा. बऱ्याचदा आता हल्ली आपल्याला सवय आहे बघा की आपण जेवायला बसतो आणि TV लावतो, त्यामुळे आपलं अर्ध लक्ष TVमध्ये आणि अर्ध लक्ष जेवणामध्ये असतं. याऐवजी आपलं खाणं, चालणं, बोलणं सर्व सजगतेने करा. फोन ठेवून फक्त स्वतःशी काही क्षण घालवा आणि फोन बाजूला ठेवून आपल्या नात्यांना सुद्धा वेळ द्या. सजगता म्हणजे चिंता कमी करणारा आणि आनंद वाढवणारा सराव आहे. अर्ध आयुष्य आपण भूतकाळात आणि अर्ध भविष्यात घालवतो. पण मित्रांनो, नेहमी लक्षात ठेवा की जीवन आत्तामध्ये आहे, या क्षणामध्ये आहे. तुम्ही जी डायरी घेतली त्यामध्ये आता पुढच्या प्रश्नाचं उत्तर लिहा, ते म्हणजे तुम्ही तुमच्या दिवसभरात किती वेळ फक्त आतामध्ये असता? मित्रांनो लिहा. ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला खूप काही शिकवून जाणार आहे. या पुस्तकामध्ये शेवटी जे आपल्याला सांगतो की मॉन्कसारखा विचार करणं म्हणजे नेमकं काय. जय म्हणतो, you don't have to live in a cave to think like a monk. तुम्हाला गुहेमध्ये जाऊन राहण्याची गरज नाही मॉन्कसारखं विचार करण्यासाठी. तर हा विचार, ही शांती, ही सजगता आपल्या दैनंदिन आयुष्यातही शक्य आहे. फक्त आपल्याला थांबून, पाहून, अनुभवून घेऊन जगायला शिकावं लागतं. तर मित्रांनो, आपण 10 महत्त्वाचे मुद्दे शिकलो. पहिला म्हणजे मी कोण आहे, स्वतःला शोधा आणि ओळखा. दुसरा, भीतीवरती मात कृतीमधून करता येते. नकारात्मकता दूर करा सजगतेने. ध्येय ठरवा, हेतुपूर्ण जीवन जगा. शिस्त ठेवा शांतता आणि मुक्ततेसाठी. कृतज्ञ राहा, कारण तुमच्याकडे भरपूर आहे. नाती समजून घ्या, सगळ्यात साधा उपाय अहंकार न ठेवता. सेवा करा तुमच्या शक्तीने, तुमच्याकडे असलेल्या रिसोर्सेसने, पण अपेक्षेविनाच. अनासक्त व्हा, जास्त हलकं, जास्त शांत. आतामध्ये जगा, कारण तेथेच आयुष्य आहे. मित्रांनो, Think Like a Monk हे पुस्तक म्हणजे स्वतःकडे परत येण्याचा एक सुंदर प्रवास आहे. या प्रवासामध्ये आपण बाहेरून आत पाहायला शिकतो आणि शेवटी मनाची खरी शांतता शिकतो. जर हा सारांश तुमच्या हृदयाला भिडला असेल तर नक्की कमेंट करा, शेअर करा आणि BookVisionला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका ट्रान्सफॉर्मेटिव्ह पुस्तकाच्या सारांशसह. तोपर्यंत नमस्कार.